आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सत्ता येते आणि जाते, पण इतिहासात तुमची नोंद काय होते हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की तुमच्यात जर थोडासाही अभिमान, स्वाभिमान आणि धैर्य शिल्लक असेल तर वरचा दबाव बघू नका, कारण खालचा दबाव वाढला तर तुम्हाला महाराष्ट्रातून पळता भुई थोडी होईल, असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय. ठाकरे गटाकडून सोमवारी मुंबईत महायुती विरोधात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणातून महायुती सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकास्त्र सोडले. मला देवेंद्र फडणवीसांची कीव येते. अरे तुमच्याकडे पाशवी बहुमत आहे, वर दिल्लीत तुमचे बापजादे बसले तरी तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारांना काढायची. देवेंद्र फडणवीसांची हालत म्हणजे स्वतः काही भ्रष्टाचार केला नाही, मग का त्यांच्यासाठी बदनामी ओढवताय? का त्यांच्या भ्रष्टाचारांवर पांघरून घालताय? जगातला सर्वात मोठ्या पक्षाकडे अध्यक्ष करायला माणूस नाही, भ्रष्टाचाऱ्यांना दूर करून मंत्रिमंडळात घ्यायला दुसरं कोणी नाहीत का? देवेंद्र फडणवीसांना हा भ्रष्टाचार त्यांना पटतोय का हे सांगावं. त्यांनी एकदा सांगावं की मला सांगताही येत नाही आणि सहनही करता येत नाही, अन्यथा त्यांनी वरून येणारा दबाव झुगारून द्यावा, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र हा आजपर्यंत देशाला नेहमी दिशा दाखवत आलाय. राज्यातील जनतेला जुलूमशाही विरोधात रस्त्यावर उतरावं लागेल. शेतकऱ्यांची थट्टा करता, सभागृहात रमी खेळता, देवेंद्र फडणवीस भाजपची परंपरा चालवतील अशी अपेक्षा होती, पण मुख्यमंत्री सांगतात तर आम्ही समज दिली. समज कसली तर रमी नको तर तीन पत्ती खेळा. भ्रष्टाचारांना पुरावे देऊन सोडलं तर उपराष्ट्रपतींना का समज दिली नाही? धनखंड कुठे आहेत? त्यांना समज देऊन का सोडलं नाही? असा सवाल करत उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.